रिसोड मालेगाव मतदारसंघामध्ये असा कोणता आमदार आहे की येत्या निवडणुकीमध्ये जर निवडून आला तर तुमच्या समस्या सोडू शकतो?
नकुल दादा.
बरं, नकुल दादा का?
नकुल दादा, कारण आतापर्यंत आम्ही जनक तीन चार वेळा तीन वेळा त्याची पिढीच गेलेली आहे. आजोबा पणजोबापासून तेच कामं करत आले, परंतु आतापर्यंत आम्ही त्याला पाहिलेही नाही आणि आमच्या समाजात भेटलाही नाही. फक्त चार पाच ते माळी समाज आहेत, त्याच्या त्याच्या हाताहात देतो आणि तिकडं तिकडं त्यांना फक्त एकच करा, कोणी जर मेलं तर त्याच्या मातीला जा आणि को- त्याचं दुःखात थोडीशी दोन शब्द बोला आणि घराकडं निघून जा. एक तर सावरण्या सावरण्याच्या कार्यक्रमाला राहते आणि नाहीतर मातीत राहते. ते पण ज्याच्या जायचं त्याच्यात जाते, आमच्यासारख्याच भेटू शकत नाही तो.
नकुल दादा या एरियामध्ये कधी आलेले आहेत का? कामं केलेली आहेत का?
नकुल दादानं तर केले नाही, कारण त्या माणसाच्या हातात पॉवर नाही आहे. आणि पण अनंतराव भाऊने जे कामं केले ते आतापर्यंत सुभाषराव जनक माजी मंत्री झालेले होऊन गेलेले आहेत, मेरण पावले, त्यानं काही केलं नाही. पण अनंतराव भाऊचा आज आज रोजी जे मार्केट आहे ते कोणाचंच नाही.
आमदार साहेबांनी काही ना काही डेव्हलपमेंट करायला पाहिजे, जसं की त्यांनी केलेली नाही, पण जर नवीन चेहरा जर आला तर काही ना काही डेव्हलपमेंट होऊ शकते आपल्या पूर्ण या मतदारसंघाची. जसे की आमच्या गावामध्ये रस्त्यांचा खूप प्रॉब्लेम आहे, रस्ते नाही आहेत बरोबर, आणि जे बी काही रस्ते झालेले असतील ते अतिशय निकृष्ट दर्जेचे झालेले आहेत, जे की बरोबर केले नाही त्यांनी. कोणत्याही पक्षाचे असो त्यांनी ते करायला पाहिजेत बरोबर, असं आमचं एक आम नागरिक लोकांचं म्हणणं आहे.
बरं, हे रस्ते जे आहेत हे असं कोण वाटतं, कोणता आमदार तुमच्या हे समस्या दूर करू शकतो?
जे आमदार आता नवीन चेहरा जर कोणी आला तर त्यांना आम्ही हक्कानं बोलू शकतो की बुवा तुम्ही हे रस्ते बरोबर करा, कारण की या मतदारसंघात असं झालेलं आहे की घराणेशाही झालेली आहे. मागील काही वर्षापासून अं, जे आमदार साहेब आपले निवडून येत आहेत, माननीय विद्यमान आमदार जे आहेत, तर ते सलग निवडून येत आहेत, त्यामुळं ते काही कोणतीही डेव्हलपमेंट करत नाही. त्यांना वाटते की बुवा आपण निवडून येतो शंभर टक्के.
बरं, या वर्षी येतील का ते?
यावर्षी तर आम्हाला असं वाटते की बुवा नवीन चेहरा यायला पाहिजे, नकुलदादा देशमुख.
तालुक्यामध्ये चर्चा कोणाची आहे सध्या?
फक्त नकुलदादाचीच बस.